हिंगोणा या गावातून एक एकोणावीस वर्षीय तरुणी दिनांक अकरा march सोमवार रोजी दुपारी साडेबारा वाजता आपल्या घरी सांगून गेली की मी faijpur येथील नगरपालिकेच्या दवाखान्यात जाऊन येते. तेव्हा दवाखान्यात गेलेली ही तरुणी नंतर घरी परत आलीच नाही. तिचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून न आल्याने दिनांक तेरा march बुधवार रोजी दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटाला faijpur police ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. हिंगोणा या गावात एक एकोणावीस वर्षीय तरुणी राहते. ही तरुणी आपल्या घरी होती. दरम्यान दिनांक अकरा march रोजी दुपारी साडेबारा वाजता तिने आपल्या घरी सांगितले की मी faijpur येथील नगरपालिकेच्या दवाखान्यातून जाऊन येते. तेव्हा faijpur येथील दवाखान्यासाठी घरून निघालेली ही तरुणी नंतर घरी परत आलीच नाही. तेव्हा तिचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, तिच्या मैत्रिणीकडे माहिती घेतली, मात्र ती कुठेच मिळून न आल्याने faijpur police ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास हवालदार अमजद पठाण करीत आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.